महानगरपालिका निवडणुकांमध्ये मतदानाच्या बारा दिवस आधीच राज्यभर सुरू झालेला बिनविरोध पॅटर्न सध्या विरोधकांची फार मोठी डोकेदुखी होऊन बसलाय. राज्यभरातून विरोधकांचे तब्बल सदुसष्ट उमेदवार बिनविरोध विजयी झाल्यानं यामागे नेमकं काय गौडबंगाल आहे असाच प्रश्न आता पडत असताना आणि अनेक आरोप प्रत्यारोप या प्रकरणी सुरू असताना मनसैनिकांनी एक जबरदस्त काम केलंय. हा बिनविरोध पॅटर्न कसा आणि किती फसवा आहे याचे पुरावेच आता मनसैनिकांनी शोधून काढले आहेत आणि लवकरच हे सगळे पुरावे घेऊन मनसे अध्यक्ष Raj Thackeray पुन्हा आपला लाव रे तो व्हिडिओचा दणका सत्ताधाऱ्यांना देण्याच्या पूर्ण तयारीत असल्याची माहिती मिळते. नेमकं काय आहे हे प्रकरण, काय ठरलंय मनसेचं प्लॅनिंग आणि कधी होणार आहे ही पोलखोल, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की राज्यामध्ये भाजप शिवसेना महायुतीकडून सुरू असलेल्या बिनविरोध निवडणुकांचा पॅटर्न आता चांगलाच गोत्यात आलाय. दबाव, पैशांचं आमिष आणि सत्तेची ताकद दाखवून उमेदवारांना निवडणुकीतून माघार घ्यायला लावल्याचा आरोप या सगळ्या प्रकरणी होतोय आणि याचा फटका बसलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आता या विरोधामध्ये आक्रमक पवित्रा घेण्याची तयारी सुरू केली आहे. ठाण्यामध्ये मनसेच्या एका उमेदवारानं निवडणुकीतून माघार घेतल्यानं मनसैनिकांना एक पहिला मोठा धक्का बसला आणि त्याशिवाय सोलापुरामध्ये सुद्धा या बिनविरोधच्या हट्टापायी एका मनसैनिकाची हत्या करण्यात आल्याचं समोर आलंय. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला राज्यभरामध्ये असे छोटे मोठे बरेच धक्के हे बसलेले पाहायला मिळतात आणि त्यानंतर आता पक्ष पेटून उठलाय. परिणामी बिनविरोध झालेले हे उमेदवार नेमके कसे निवडून आले आहेत याची पोलखोल आता येणाऱ्या सभांच्या माध्यमातून Raj Thackeray करणार असल्याचं प्लॅनिंग ठरलंय. Raj Thackeray आपल्या सगळ्या उमेदवारांना अमिषांना बळी पडू नका असं सावधगिरीचा इशारा अगदी निवडणुकांच्या मतदान अर्ज भरण्याच्याच वेळेला दिलेला होता. हा सावधगिरीचा सल्ला Raj Thackeray देऊन सुद्धा शेवटी जे व्हायचं तेच झालंय. आता मनसे या सगळ्या बिनविरोध पॅटर्न विरोधात म्हणूनच आता मागे लागली आहे आणि ही हिस्ट्री सगळी जी आहे या पॅटर्नची ती आता मनसैनिकांकडून बाहेर काढली जाणार आहे असं म्हटलं जात आहे. आगामी प्रचार सभांमधून Raj Thackeray या संदर्भातील कॉल रेकॉर्ड्स आणि व्हिडिओच्या माध्यमातून अनेक महत्त्वाचे पुरावे हे जनतेसमोर आणणार आहेत. कारण ठाणे आणि कल्याण डोंबिवलीतील नेत्यांनी हे सगळे पुरावे हे Raj Thackeray कडे आधीच सुपूर्द केले असल्याची माहिती मिळते. याशिवाय सोमवारीच या सगळ्या प्रकरणी मनसेचे प्रमुख नेते राज्य निवडणूक आयोगांची आयोग आयुक्तांची सुद्धा भेट घेणार असल्याची माहिती मिळते.
काल देखील मनसेच्या अविनाश जाधवांनी या सगळ्या प्रकाराविरोधात कल्याण डोंबिवलीमध्ये एक आंदोलन छेडत या सगळ्याचा निषेध तीव्रपणे व्यक्त केला आणि त्यानंतर आता मनसे पुढे अशी अनेक पावलं उचलण्याच्या मनसे अनेक पावलं अशी उचलण्याच्या सध्या तयारीत असल्याचं म्हटलं जात आहे. बघा, बिनविरोध विजयी नगरसेवकांबाबत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. तीव्र शब्दामध्ये Raj Thackeray ंनी या सगळ्या विरोधामध्ये खंत व्यक्त केली आहे. माझ्या उभ्या आयुष्यामध्ये अशी निवडणूक मी कधीही पाहिली नाही. बाळासाहेब ठाकरेंसोबत अनेक निवडणुका पाहिल्या, पण अशी निवडणूक जी इतक्या उमेदवारांना बिनविरोध करते अशी कधीही पाहिली नाही. ही परिस्थिती मी पहिल्यांदाच पाहतोय असं Raj Thackeray म्हणाले. ठाण्याचे शहराध्यक्ष अविनाश जाधव, अभिजित पानसे आणि माजी आमदार राजू पाटील हे आज Raj Thackeray ंच्या भेटीसाठी त्यांची शिवतीर्थ या निवासस्थानी गेले होते आणि या भेटी दरम्यान हा बिनविरोधचा पॅटर्न जो आहे किंवा या ज्या निवडी आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा झाली, त्यावेळेला Raj Thackeray ंनी हे विधान केलंय. आतापर्यंत राज्यातील बिनविरोध उमेदवार नेमके कोणकोणत्या पक्षाचे आहेत आणि किती आहेत हे एकदा यावर एकदा नजर मारणं अत्यंत महत्वाचं आहे. सर्वाधिक बिनविरोध नगरसेवक हे निवडून आलेले आहेत ते भाजपचे भाजपचे याच्यामध्ये चव्वेचाळीस बिनविरोध नगरसेवक आहेत, तर त्या पाठोपाठ शिवसेना शिंदे गटाचे बावीस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे दोन, इस्लामिक पार्टीचे एक आणि अपक्ष एक असा हा साधारणतः बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांचा आकडा आहे. दरम्यान मनसेकडून आता या संपूर्ण प्रकरणी ठाम भूमिका आणि पावलं उचलण्याची तयारी सुरू झाल्यामुळे याचे परिणाम, याचे पडसाद, याचे फायदे काय होतील, यातून नेमकं काय निष्पन्न होईल हे पाहणं हे येत्या काळामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. निवडणुकांना, प्रचारांना, सभांना फार कमी अवधी आहे आणि याचमध्ये आता हा विषय छेडला जाणार आहे, त्यामुळे याचं महत्त्व आणखी मोठं आहे. तुम्हाला मनसे आणि Raj Thackeray ंच्या या भूमिकेविषयी, या बिनविरोध पॅटर्नच्या विरोधातल्या या भूमिकेविषयी नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या सगळ्याचा फायदा खरोखरच होईल का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.